हाय मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि इकडे वाजलेले आहे संध्याकाळचे 6. तर मी 6 वाजता झोपली होती, कारण माझं जाम असं जाम म्हणजे जामच डोकं दुखत होता. तर मला काही सुचत नव्हतं म्हणून मी झोपून राहिले होते. आणि मला आता यावेळेस अशी चहाची गरज होती. तर आई तर कामावरून आली नव्हती, म्हणून मग मी आईची वाट बघत बसली. तर मग थोड्या उशिराने आई येईल आणि मला चहा भेटेल असा मी विचारच करत होती. तर तुमचं डोकं दुखल्यानंतर तुम्हालाही असंच वाटतं का, का चहा भेटला थोडा तर बरं होईल, आणि चहामध्ये असं अद्रक टाकून तर मग मस्त थोडं डोक्यालाही बरं वाटतं अद्रकचा चहा पिल्यानंतर. तर तेवढ्यात आई आली आणि इकडे आपलं बघा देवाची पूजा करायला घेतलेली आहे. देवाची पूजा झाली, दिवाबत्ती केली आणि मग आई माझ्यासाठी चहा घेऊन आली. तर इकडे मी चहा घेऊन आले, तर मी मस्त असं आळं वगैरे टाकलं होतं चहामध्ये.
जोरात डोकं दुखतंय.
तर मी चहा पिते आता.
लांब लावायचा ना? हम्म?
लावलं नंतर.
थोडंसं पाणी गरम गरम.
काय? अशी बघते. बघितलं. कसला मेसेज?
हे बघ, हे दोन्हीला हे बघ तर. यो आणि यो ते असं पूर्ण येतात ना तसं पाठव.
कोण आला पण?
ते रामदास आम्हाला हे दोन आहेत ना? हां, वरचा पण पाठव.
दोन्हीला पाठवते ना. त्यांचा घेतला तो.
नाही.
खालचं दोन्ही. पूर्ण हे करून पाठव.
पाठवता नाही, ऑप्शन नाही पाठवायला.
तुझ्या यातून.
तुझ्या फोनमध्ये मेसेज आहे आणि माझ्या ह्याच्यातून कसं काय पाठवणार तो?
तुझा ऑप्शन कसा आहे तो?
ना मी चहा घेते, मला चहा घेते पण.
घ्यायचं. हम्म.
चहा.